तुम्ही अंध आहात का? रोजगार मिळवण्याची इच्छा असून पण तुम्ही अजूनही बेरोजगार आहात? महाराष्ट्रातील अंध युवकांसाठी आता रोजगाराची सुवर्ण संधी. दिव्यांग बांधवांच्या पुनर्वसनासाठी काम करणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान अंध युवकांसाठी घेऊन आली आहे अलिबाग येथे चार महिन्यांचा अॅक्युप्रेशर व मसाज थेरपी प्रशिक्षण कार्यक्रम. या प्रशिक्षण कार्यक्रमात अठरा ते पस्तीस वयोगटातील चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त अंधत्व असणाऱ्या व रोजगार मिळवण्याची तीव्र इच्छाशक्ती असणाऱ्या युवक युवतींसाठी प्रशिक्षणाची सोय करण्यात आली आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमात आपल्याला फूट मसाज, हेड मसाज, संपूर्ण बॉडी मसाज, कांस्य थाली मशीनद्वारे फूट मसाज करण्याचे प्रशिक्षण आणि मसाज क्षेत्रातील उद्योग व व्यवसाय संधी याबाबत प्रशिक्षण देण्यात येते. हे प्रशिक्षण भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या सामाजिक उत्तरदायित्व कार्यक्रमाअंतर्गत दिले जाते. त्यामुळे हे प्रशिक्षण पूर्णतः मोफत आहे. अंध बांधवांनो, यशस्वीरित्या हे प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना संस्थेमार्फत व महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाचे शासकीय प्रमाणपत्रही देण्यात येते. तसेच नामांकित निसर्गोपचार केंद्र, निवासी आयुर्वेदिक उपचार केंद्रांमध्ये काम करण्याची संधी व स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी विनामूल्य मार्गदर्शन केले जाते.
मी आता माझं स्वतःचं मसाज सेंटर ओपन केलेलं आहे. मी पॅरालायसिस, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी त्यांवर मी उपचार करतो.
डोर स्टेप सर्व्हिस ही मी अलिबागमधील नागरिकांना देतो आणि सध्याचा माझा ॲव्हरेज इन्कम जवळपास सोळा ते सतरा हजार एवढा मंथली जातो.
आणि तिथून मला आता सध्या बारा ते पंधरा हजार महिना मी कमावतो.
अहो मग वाट कशाची बघताय? आजच हे प्रशिक्षण घेऊया आणि प्रशिक्षित मसाज थेरपिस्ट बनूया. निरोगी जीवनशैली निर्माण करण्यासाठी मदत करूया. मित्रांनो, तुमच्या संपर्कात किंवा तुमच्या ओळखीमध्ये कुणी अंध युवक असतील तर त्यांना आमच्याशी नक्की जोडा. अधिक माहितीसाठी व इतर मदतीसाठी नव्वद शहाण्णव एकवीस बेचाळीस चौऱ्याण्णव या मोबाईल क्रमांकावर आत्ताच संपर्क करा.